एकाच कुटुंबातले सहा जण निवडणुकीला उभे राहिले आणि सहाचे सहा पराभूत झाले. घराणेशाहीच्या मुद्द्यावर काँग्रेसला, स्थानिक पक्षांना धारेवर धरत भाजपनं स्वतःचा मोठा विस्तार केला. देशातल्या बहुतांश विधानसभांमध्ये, वरती लोकसभेमध्ये सध्या भाजपचंच बहुमत आहे आणि त्यानंतर आता महाराष्ट्रातल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये सुद्धा भाजप महायुतीला मोठा विजय मिळताना दिसतोय. पण या निवडणुकांमध्ये मोठ्या प्रमाणात घराणेशाही सुद्धा पाहायला मिळाली. गाव पातळीवर, तालुका पातळीवर काम करणारे तरुण, राजकारणात सक्रिय असलेले छोटे कार्यकर्ते अशांसाठी स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक म्हणजे मोठी संधी असते. म्हणून या निवडणुकांकडे नेते बनवण्याची फॅक्टरी म्हणून सुद्धा पाहिलं जातं. पण सध्या याच निवडणुकांमध्ये काही ठराविक कुटुंबांचं वर्चस्व दिसतंय. एकाच कुटुंबातले दोन, तीन, चार नाही तर तब्बल सहा सहा उमेदवार भाजप आणि शिवसेनेकडून देण्यात आले होते आणि अशाच एका ठिकाणचा निकाल आज लागलाय आणि इथे भाजपला मोठा दणका बसलाय. लोहा नगर परिषद निवडणुकीमध्ये नेमकं काय घडलंय आणि इथे भाजपला कसा दणका बसलाय हेच या व्हिडिओतून जाणून घेऊयात. नमस्कार, मी सुधीर काकडे, लोकमतमध्ये तुमचं स्वागत आहे. लोहा नगर परिषदेच्या नगराध्यक्ष पदासाठी भाजपकडून गजानन सूर्यवंशी हे मैदानात होते, नगराध्यक्ष पदाचे ते उमेदवार होते. तर दुसरीकडे त्यांच्याच पत्नी गोदावरी सूर्यवंशी नगरसेवक पदासाठी रिंगणात होत्या. यादी इथंच थांबत नाही तर त्यांचे भाऊ सचिन सूर्यवंशी, भावाची पत्नी सुप्रिया सूर्यवंशी यासोबत मेहुणा युवराज वाघमारे, भाच्याची पत्नी रीना व्यवहारे असे सगळे नगरसेवक पदासाठीचे उमेदवार होते. एकीकडे भाजपा कार्यकर्त्यांचा पक्ष आहे, इथे घराणेशाही चालत नाही असं मिरवणाऱ्या नेत्यांनीच एका कुटुंबातल्या सहा जणांना उमेदवारी दिल्यामुळं लोहा नगर परिषदेची ही निवडणूक चांगली चर्चेत आली होती. पण आज निकाल जाहीर झाले तेव्हा हे सगळं गणित बिघडलेलं दिसलं, कारण लोह्यातील जनतेनं घराणेशाहीला नाकारलेलं आहे. या कुटुंबातल्या सहा जणांपैकी एकालाही जनतेनं निवडून दिलं नसल्याची माहिती समोर आली. हा निकाल समजून घेण्याआधी थोडंसं निवडणुकीचं समीकरण समजून घेऊ. लोहा नगर परिषदेत दहा प्रभाग होते आणि वीस नगरसेवकांसाठीची ही निवडणूक होती. त्याचबरोबर एका नगराध्यक्षपदासाठी सुद्धा निवडणूक पार पडली. विशेष म्हणजे इथं तिरंगी लढत पाहायला मिळाली, जी भाजप, अजित पवारांची राष्ट्रवादी आणि काँग्रेसमध्ये होती. राष्ट्रवादीचे आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांचा लोहा हा बालेकिल्ला मानला जातो, गड मानला जातो. आतापर्यंतच्या निवडणुकीत प्रताप पाटील चिखलीकर यांचं इथं वर्चस्व राहिलंय आणि यंदाही प्रताप पाटील चिखलीकरांनीच हा गड राखलाय. भाजपने या निवडणुकीत सर्व जागांवर उमेदवार उभे केले होते आणि त्यातले सहा उमेदवार हे एकाच कुटुंबातले होते. या सर्व सहा उमेदवारांचा पराभव झाल्यानं लोकांनी घराणेशाहीलाच पराभूत केल्याची चर्चा इथं सुरू आहे.
भाजपचे गजानन सूर्यवंशी आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे शरद पवार यांच्यात चुरशीची लढत होती. या लढतीत अजित पवारांचे उमेदवार शरद पवार हे विजयी झालेत. महत्त्वाचं म्हणजे शरद पवार हे भाजपचे आधी शहर अध्यक्ष होते. चिखलीकरांनी त्यांना ऐन वेळेला निवडणुकीच्या तोंडावर पक्षात घेतलं आणि त्यांना विजयी सुद्धा केलंय. त्यामुळे भाजपसाठी हा विजय जिव्हारी लागणारा दिसतोय. एकूणच लोहा नगर परिषदेच्या या निकालाबद्दल आणि घराणेशाहीबद्दल तुमचं काय मत आहे याबद्दल तुम्ही कमेंट करायला विसरू नका आणि अशाच राजकीय घडामोडींसाठी तुम्ही लोकमत पाहत राहा.